तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात कारण उद्या तुम्हाला असा माणूस बनायचे आहे जो आज तुम्ही नाही आहेत. तुमच्याकडे स्वप्न आहेत, दृष्टिकोन आहे आणि तुम्ही मेहनत करायलाही तयार आहेत, तर तुमचे अभिनंदन. तुम्ही जगातील नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा वेगळे आहेत आणि त्यांच्यापेक्षा दहा पावले पुढे आहेत. विचार करा, जर रजनीकांतने आपल्या चेहऱ्याबद्दल विचार केला असता की मी काळा आहे, मी हिरो कसा होऊ शकतो, तर कदाचित आपण एका सुपरस्टारला बघितले नसते. विचार करा, जर सचिन तेंडुलकरने पण विचार केला असता की माझी उंची कमी आहे, मी खेळाडू कसा होऊ शकतो, त्यामुळे कदाचित या जगाला महान खेळाडू भेटला नसता. म्हणून तुम्ही स्वतःला विचारा की आपल्या परिस्थितीला दोष देऊन तुम्हाला पराभूत व्यक्ती बनायचे आहे की एक विजयी व्यक्ती. एक आहे यश आणि एक आहे अपयश. आणि माझे ऐका, जर यशस्वी व्हायचे असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. लोक तुमच्याबद्दल काहीही म्हणतील, तुम्हाला काही फरक पडू नये. तुम्हाला सांगतील की फक्त एक टक्के लोक यशस्वी होतात आणि नव्याण्णव टक्के लोक अयशस्वी होतात. ती फक्त एक संख्या आहे. तुम्हाला या संख्यासह तुम्हाला गोंधळात टाकायचे आहे. तुम्ही या क्रमांकापैकी नाही आहेत. तुम्ही स्वतः तुम्ही जे काही आहात ते तुम्हाला स्वतःलाही माहीत नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला ओळखाल, कोणतीही भीती तुम्हाला घाबरवणार नाही. एका ठिकाणी मला एक व्यक्ती भेटला जो दोरीवर चालत असे. मी त्याला विचारले, तुला एवढ्या उंचीची भीती वाटत नाही का? एखाद्या दिवशी तू पडलास तर तुझे काय होईल? तो काय म्हणाला की आता मला पडण्याची भीती वाटत नाही. मी इतक्या वेळा पडलो आहे की मला पडण्याची भीती वाटत नाही. मला पडल्यावर उठायला मजा येते. जेव्हा मी पडतो आणि स्वतःला सांगतो की आज मी उठलो नाही तर मी आयुष्यात पुन्हा कधीही उभा राहू शकणार नाही, आणि पुढच्या वेळेस मी आणखी वर चढतो. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात जे काही करत आहात, पडण्याची भीती बाळगू नका. पडणे आणि उठणे हा जीवनाचा भाग आहे. आपण जितक्या वेळा पडू तितक्या वेळा आपण नवीन काहीतरी शिकू. मग पडायला तयार व्हा आणि मग उठून नवा इतिहास घडवा.